उद्या आम्ही बैठकीला जाणार. आज रात्रभर मी आणि सगळे आम्ही इथे आणि आमचं आंदोलन कंटिन्यू राहणार आहे. तिकडला चक्काजाम कमी होईल. फक्त एकतीस तारखेला आम्ही रेल रोकोचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे.
अनिकेत, आपला ऑडिओ हब आहे ना?
एकतीस तारखेला एक वाजता आमचा रेल रेल रोको सुरू होईल. जर सकारात्मक चर्चा झाली, चांगला निर्णय सरकारनं घेतला कर्जमुक्तीच्या बाबत, तर आमचा रेल रोको थांबू शकतं. निर्णय जर चांगला घेतला, बरोबर घेतला नाही, घोषणा केली नाही त्या
खाली करा, बूम खाली करा, दोन्ही बूम खाली करा. कोण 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 प्रतिनिधी जाणार?
ग्राउंडवर लोक थांबतील. ग्राउंडवर ग्राउंडवर लोक जाऊन mumbai ला बैठक होईल.
मंत्र्यांनी शब्द दिलाय का जे आंदोलक इथे राहणार आहे त्यांना त्रास होणार नाही उद्या?
मुख्यमंत्री ते मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला.
म्हणजे रस्ता मोकळा
हा रस्ते मोकळे होणार.
आंदोलनाचं हे पहिलं यश म्हणता येईल की सरकारशी सकारात्मक चर्चा सुरू झाली.
अजून यश नाही म्हणताय. आमचं आंदोलन संपलं नाही आहे, लक्षात घ्या.
काय वाटतंय सकारात्मक चर्चा होईल?
आमचं आंदोलन संपलेलं नाही, फक्त चर्चेसाठी जात आहोत. याचा अर्थ आंदोलन संपलं नाही.
चर्चेची वेळ स्पष्ट झालेली आहे का?
आज सहा वाजता, सहा ते सात वाजता होईल.
सर, तोपर्यंत तुम्ही येतपर्यंत आंदोलन इथे असणार सुरू?
इथं असणार.
किती वाजता निघणार सर तुम्ही?
आता ते चर्चा केल्याशिवाय काही वाटणार
ठीक आहे सर, चला thank you.
चला. अरे पाहिजे.
ए, अनिकेत, अनिकेत. नवले साहेबांना एक बाईट करू.
म्हणजे सकारात्मक घ्या, नाही तर तुम्ही चुना लावान तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
एक एक दोन मिनिट. अ, प्रशासनासाठी, ए अरे एक मित्र मित्रा जरा थांब. प्रशासनासाठी आणि मंत्री महोदयांसाठी मला दोन वाक्य बोलायचे आहेत. कायदेशीर जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. न्यायालयाने आदेश केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत सहा नंतर तुम्ही तुमचं कारवाई सुरू केली, त्या दृष्टिकोनातून तुम्ही आले. आम्ही पण दोन पावलं पुढे आलेलो आहे, त्यामुळे न्यायालयाचा अवमान झाला नाही. पण न्यायालयाचा वापर करून जर आंदोलन दडपण्याची प्रक्रिया यापुढेही तुम्ही सुरू ठेवली तर जेलला आम्ही घाबरत नाही, हा संदेश सुद्धा आम्ही आज दिलेला. जेलमध्ये जायची तयारी आहे, केसेस अंगावर घ्यायची तयारी आहे, भगतसिंगची औलाद आहोत, पाहिजे ते करायची तयारी आहे. हे संदेश सुद्धा निक्षून आम्ही मुख्यमंत्र्याला आणि सरकारला देऊ राहिलेलो. हा नंबर एक. नंबर दोन, बच्चू भाऊंनी सांगितलं, परत परत सांगतोय की आम्ही साहेब, मंत्री महोदय साहेब, हे परत एकदा वदवून घेतोय, भाऊंनी घेतलंच. आम्ही चर्चेला जात असताना मागे आंदोलनाची जी आत्ताची परिस्थिती आहे ती तशीच ठेवण्याचा शब्द तुमच्याकडून हवा. तुम्ही पोलीस फोर्स वापरला, तुम्ही लोकांना अडवलं, डबे अडवले, तर maharashtra पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आणि महाराष्ट्राच्या गावागावातल्या शेतकरी पोरांना जर माझा आवाज जात असेल तर मला विनंती करायची आहे, राजू शेट्टी साहेबांशी मी बोललोय, बच्चू भाऊंशी बोललोय, आपल्या नेत्यांशी बोललोय. आमची लढाईची तयारी आहे. उद्या मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. मंत्रालयात फक्त एवढ्याच लोकांना कर्जमाफी हवी आहे का? नाही, महाराष्ट्रभराच्या सगळ्या शेतकऱ्यांना हवी आहे, बरोबर आहे का? अकरा वाजता उद्या बैठक होणार आहे. अकरा वाजता गावागावातील आपण आम्ही जाणार ना अकरा वाजता इथून किंवा काय, उद्या दिवसभरात बैठक होणार आहे. अकरा वाजता उद्या महाराष्ट्रातील, सांगायचं ना बच्चू भाऊ, राजू शेट्टी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी शांततामय मार्गाने तहसील कार्यालय गाठावं आणि तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही जे चर्चेला चाललोय त्याला पाठिंबा देऊन कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयात गावागावात करावी, हा आपला निर्णय आहे. मंजूर आहे का आपल्याला? गावातली राहिलेली पोरं आपल्याला पाठिंबा देणार की नाही? उद्या तहसील कार्यालयात निवेदन द्यायला जाणार की नाही? आपल्या बाबाचा सातबारा कोरा करण्यासाठी, आपल्या मीटिंगला पाठबळ देण्यासाठी उद्या निवेदन देणार की नाही? एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे चर्चा, हाच मार्ग आहे. भगतसिंगची अवलाद आहोत, जेल तुरुंग लाठ्या काठ्या घाबरत घाबरत घाबरत. धन्यवाद.
आता मी दोन्ही मंत्री महोदयांना धन्यवाद देतो. शासनाकडून एक सकारात्मक पर्याय घेऊन, प्रस्ताव घेऊन आपण या ठिकाणी आलात. आम्ही कोर्टाचाही मान राखून रस्ता खुला करतोय. आमचे सगळे लोक बाजूच्या मैदानामध्ये थांबतील. तिथं लाईट बंद झाली असेल तर ती चालू करावी आणि उद्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी आणि उद्या हा जरा महापालिकेला सांगून आपल्या सुल शौचालयाच्या गाड्या पाठवून दिल्या तर परिसर स्वच्छ होईल. आणि उद्या चर्चा संपवून आम्ही परत आल्यानंतर मग पुढच्या आंदोलनाचा आपण निर्णय घेऊया. तोपर्यंत कोर्टाचा मान राखून आपण फक्त रस्ता खुला करतोय, पण आंदोलन आपलं चालू आहे. आणि आता आपण हा नाही, एकच मंत्री, दोन्ही मंत्री महोदयांना विनंती आहे, तुमच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे की नागपूरच्या दिशेनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते पोलीस अडवतात, त्यांना अडवू नका, एवढं त्यांचं म्हणणं आहे. आता एकदा स्मूथली चाललंय म्हटल्यानंतर ते काय करू नका. हा.